वाकदवासियांच्या उपोषणास माजी मंत्री अनंतराव देशमुख यांची भेट. रिसोड तालुक्यातील वाकद येथील सरपंच अमोल देशमुख यांच्या नेतृत्वात वाकद येथील नागरिकांनी जलजीवन मिशनचे पाणी धरणावरून सर्व नागरिकांस मिळावे यासाठी मागील तीस दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम इथं सुरू असलेल्या उपोषणास माजी मंत्री तथा माजी खासदार अनंतराव देशमुख यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान माननीय अनंतरावजी देशमुख साहेब यांनी वाशिम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे, जिल्हाधिकारी श्रीमती भुवनेश्वर व एस एम एस सी बीचे अभियंता यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे चर्चा केली. या चर्चेदरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देशमुख यांना सांगितले की अठरा ते वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाकद येथील सर्व नागरिकांना प्रत्येकाच्या घरी जलजीवन मिशनच्या माध्यमातून नळाच्या द्वारे पाणी मिळण्याची निश्चित व्यवस्था केली जाईल. तसेच वाकदवासियांच्या मागील तीस दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणास निश्चित यश मिळेल अशी ग्वाही श्री अनंतराव देशमुख वरिष्ठ अधिकारी वर्गाशी चर्चा केल्यानंतर वरिष्ठ अधिकारी वर्गाशी उपोषणकर्त्यांना दिली होती. या भेटीमुळे उपोषणकर्त्यांनी समाधान व्यक्त केले.